सर, आपण मराठवाडा फॅक्टर म्हटले, आज राज्यामध्ये दिव्यांगासाठी आवाज उचलणारा कोणता विधानसभेमध्ये कुठला प्रतिनिधी नाही. आपण दिव्यांग उमेदवार म्हणून एक प्रतिनिधी देणार का?
बिलकुल येणार. त्या ठिकाणी आम्ही ज्या लोकांनी अर्ज पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे त्यांचा सर्वे सुरू झालेला आहे. मी कालही सांगितलं की आम्ही जात पात पंथ याच्या पलीकडे जे लोकातून ज्या लोकांना पसंती असेल त्याला तिकीट देऊ. त्यामुळे अशा पद्धतीचं आपल्याला त्याला अंडरलाईन करता येणार नाही. जे काही लोकातून नावं येतील त्याच्याप्रमाणे काॅंग्रेस पक्ष तिकीट देईल.